हे कटलेट्स बघा कसले भारी आणि मस्त कुरकुरीत झालेत आणि हे माशाचे कटलेट्स आहेत बरं का, याला आपण माशाचे वडेसुद्धा म्हणू शकतो. तर याची आठवण म्हणजे काय सांगते, तर आमच्या लहानपणी जेव्हा माशाचा बेत ठरला की आई आणि आजी हे कटलेट करायला घ्यायच्या, कारण आम्हा लहान मुलांना मासा खाताना काटा लागू नये म्हणून आधीच माशाचे काटे वेगळे करून हे कटलेट केले जातात. इतके सोपे आहेत ना करायला आणि छान कुरकुरीत लागतात. याला माशाचे वडे म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता आणि स्टार्टर म्हणून सुद्धा मस्त आहेत बरं का. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असे माशांचे कटलेट किंवा कुरकुरीत असे रवा माशाचे वडे असंही नाव देऊ शकता. तर माझ्या आई आणि आजीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण कसं आहे ना, भाज्या एक वेळ चालतात, पण जेव्हा माशांची वेळ येते ना तेव्हा मासा ताजाच असला पाहिजे आणि मासे खरेदी करणं म्हणजे त्याला अनुभव लागतो, कौशल्याचं काम आहे. मी पण हळूहळू शिकते आणि म्हणूनच ताजे मासे मिळवण्यासाठी मी नेहमी ते लिशियसवरनं ऑर्डर करते, कारण लिशियसवरनं नेहमीच मला चांगल्या क्वालिटीचे मासे मिळतात. शिवाय लिशियस काय करतं की त्याच दिवशी पकडलेले मासे छोट्या मच्छीमारांकडून किंवा छोट्या बोटवाल्यांकडून विकत घेतात आणि अगदी एका विशिष्ट तापमानावर असं स्टोअर करतात. त्यामुळे जेव्हा ते आपल्यापर्यंत पोहोचतात तेव्हा त्याचा ताजेपणा, टेक्स्चर आणि चव अगदी जसंच्या तसं असतं. तर हे सुरमईचे तुकडे बघा, मी लिशियसवरनं ऑर्डर केलेत, छान कट आणि स्वच्छ करून आले, त्यामुळे झंझट नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करू शकतो. तर चला यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर आपल्याला लागतील पाच ते सहा सुरमईचे तुकडे स्वच्छ धुवून घेतले, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता मसाल्याच्या वाटणासाठी आपण घेतलं एक इंच आलं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि तीन चार हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर आपल्याला लागेल एक बारीक चिरलेला कांदा, अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडासा फिश फ्राय मसाला, एक अंड लागणार आहे आणि वरच्या कोटिंगसाठी आपल्याला लागेल पाऊण कप बारीक रवा, पाव कप तांदळाची पिठी आणि चवीप्रमाणे मीठ. तर हे सुरमईचे तुकडे मी ताटामध्ये काढले, याला लावायची हळद आणि मीठ. इथे मी सुरमई मासा घेतला, तुम्ही दुसरा कुठलाही मासा वापरू शकता बरं का. आता हे हळद मीठ सुरमईला चांगलं चोळून लावायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का, काही काळापुरती मासेमारी बंद असते, कारण त्यावेळी माशांचा प्रजननाचा काळ चालू असतो. तर यावेळी मग लिशियस मासे कुठून आणतं?
तर कसं आहे, माझ्या माहितीप्रमाणे एप्रिल ते जूनमध्ये ईस्ट कोस्टवर मासेमारी बंद असते आणि जून ते सप्टेंबरमध्ये वेस्ट कोस्टवर बंद असते. मग लिशियस काय करतं, ज्या कोस्टवर मासेमारी चालू आहे त्या कोस्टवरून हे मासे ग्राहकांसाठी सोर्स करतं. तर चला इथं मी हळद मीठ लावून घेतलंय. आता याला अर्धा तास असंच मुरून देऊ. तर चला फिश मॅरिनेट करून अर्धा तास झालाय. आता इथं मी काय केलंय, स्टीमर घेतलाय. स्टीमरवर मी केळीचं पान लावलेलं आहे. तुमच्याकडे कढई असेल, चाळणीला केळीचं पान ठेवलं तरी चालेल. त्यावर हे हळद मीठ लावलेले मासे ठेवायचे आणि याच्यावर झाकून आपल्याला याला एक पंधरा मिनिटांची वाफ काढायची. तर एक दहा ते बारा मिनिटं आपण मासे स्टीम केले. गॅस बंद करूयात, कारण मासे स्टीम व्हायला फार वेळ लागत नाही. मासे छान स्टीम झालेले आहेत, हे बघा आपल्याला सहज कळत आहेत. आता याला बाहेर काढून घेऊ. याला मी त्याच ताटामध्ये काढतीये. तर मासे ताटलीमध्ये काढले, पूर्ण गार होऊन देऊ. तर आपले फिश गार होत आहेत तोपर्यंत आपण याचं वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता पाणी घालायचं नाही, याला पाणी न घालताच जाडसर वाटायचं. आणि हे घ्या, आपलं हे वाटण तयार झालं. आता इकडे आपले मासे पण पूर्ण गार झालेत आणि हे बघा छान शिजलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, या माशांमधले काटे आधी काढून घ्यायचे. सुरमई आहे ना, तर सुरमईचं कसं एकच काटा असतो, त्यामुळे आपल्याला सहज काढता येतो. तर आधी मोठे मोठे काटे मी काढून घेते. तुम्हाला वाटलं लहान लहान काटे आहेत तर ते काढून टाका, कारण दुसरा कुठला मासा असेल तर काटा कडेला सुद्धा असतो. तर सुरमईचे आपण जे मेन मेन काटे होते ते काढून टाकले. आता याला मॅश करून घ्यायचं आहे. मॅश करायचं म्हणजे हातानेच याला असं मॅश करून घ्यायचं. यामध्ये पण तुम्हाला वाटलं कुठे काटा आलाय तर तो काढून टाकायचा. तर हे बघा मासे मी मॅश केले. आता एका मिक्सिंग बोलमध्ये काढतेय. तर मासे एका बोलमध्ये काढले. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालू. बारीक चिरलेला कांदा, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातला तरी चालेल. तयार केलेलं हिरवं वाटण, चवीप्रमाणे मीठ. लक्षात घ्या, मासे शिजवताना मीठ घातलंय त्यामुळं मीठ बेताने घालायचं. लिंबाचा रस घालायचा किंवा तुम्ही कोकम आगळ घालू शकता आणि फिश फ्राय मसाला घालू. तुमच्याकडे जर फिश फ्राय मसाला नसेल तर तुम्ही सरळ थोडीशी मिरची पावडर आणि त्याच्यासोबत गरम मसाला घातला तरी चालेल. आता हे सगळं हातानेच चांगलं एकजीव करायचं आहे. तर हाताने चांगलं हे एकजीव केलं. आता एक अंड घेतलंय, हे एक अंड यामध्ये फोडून घालूया. अंड घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण याने ना छान बाइंडिंग येतं म्हणून घालायचं. आता याला चांगलं मिक्स करू. माझी आई करते तेव्हा अंड घालत नाही, मी घालते, कारण कधी कधी काय होतं ना, याला बाइंडिंग येत नाही आणि मग वडे व्यवस्थित आपल्याला सेट करता येत नाही. तर आपलं हे वड्याचं मिश्रण तयार झालं. आता आपण याचं ड्राय कोटिंग करूयात. तर एका ताटलीमध्ये बारीक रवा घेतलाय, त्यामध्येच आपण घालायची तांदळाची पिठी, थोडासा फिश फ्राय मसाला, किंवा नसेल तुमच्याकडे तर गरम मसाला आणि मिरची पावडर घाला. किंचित मीठ घालायचं आहे. वरच्या आवरणात मीठ थोडंसं बेतानेच घालायचं बरं का, नाहीतर खारट लागतं. याला मिक्स करूया.
आणि आपलं हे ड्राय कोटिंग तयार झालं. तर इकडं आपलं वड्याचं मिश्रण तयार झालं आहे, ड्राय कोटिंग तयार झालं आहे. वडे करायला घेऊ. तर आपल्याला काय करायचं, हे वडे घेतलेत, त्यातलं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि याला कटलेटचा, वड्याचा तुम्हाला जसा हवा तसा आकार द्यायचा. हे बघा, आपला हा वडा तयार झाला. आता आपलं जे ड्राय कोटिंग आहे त्यामध्ये याला घोळवून घ्यायचं. हे बघा, अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊ. तर इथं मी साधारण एक सहा सात वडे तयार करून कोट करून घेतलेत, फ्राय करूयात. तर इथं मी वडे शॅलो फ्राय करते, तुम्ही पाहिजे तर डीप फ्राय करू शकता. माझी आजी तर रव्यामध्ये घोळवायची आणि पटापट भजी तोडल्यासारखं तोडायची. आता इथं मी शॅलो फ्राय करणार आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, एकदा चेक करू. तर हे बघा, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे वडे थोडे झटकायचे आणि तळायला सोडायचे. शॅलो फ्राय करण्याचं कारण म्हणजे आपण हे उकडूनच घेतो ना आधी, त्यामुळे अगदी आतमध्ये खूप कच्चं राहण्याचा प्रश्नच येत नाही. तर जेवढे मावतील तेवढे वडे मी पॅनमध्ये सोडले. गॅस आपल्याला ठेवायचा आहे कमी आणि याला एका बाजूने असं हलकं कुरकुरीत होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळायचं आहे. तुम्हाला वाटलं तर वरूनसुद्धा तुम्ही असं तेल सोडून यांना तळू शकता. चला आता गॅस कमी करू आणि न झाकता याला एका बाजूने साधारण दोन ते अडीच मिनिटांसाठी शेकून घेऊ. तर एका बाजूने वडे मी साधारण दोन मिनिटं फ्राय केले, गॅस एकदम कमी ठेवला होता. आता वडे उलटून घेऊ. हे बघा, छान क्रिस्पी झालेत, हो की नाही. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा न झाकता एक दोन मिनिटांसाठी फ्राय करूया. तर दुसरी बाजूसुद्धा मस्त कुरकुरीत शेकली गेलेली आहे. हे बघा, छान झाली आहे ना. आता गॅस करूयात कमी आणि हे फिश कटलेट्स काढून घेऊ. मस्त दिसतात ना, आणि असला भारी वास सुटला तुम्हाला सांगते. आणि हे बघा, छान कुरकुरीत झालेले आहेत. वा, काय मस्त कटलेट्स तयार झालेले आहेत. उरलेले कटलेट्स पण आपण असेच करून घेऊ. तर आहा, बघा काय मस्त असे कुरकुरीत फिश कटलेट्स किंवा आपले माशांचे वडे तयार झालेले आहेत. आणि हे तुम्ही आपण जेवणात फिश फ्राय कसा खातो तशा पद्धतीने सुद्धा घेऊन खाऊ शकता. अगदी स्टार्टर म्हणून खायचेत ना तर आपली हिरवी चटणी करा, अशी मिरची पुदिना घातलेली, असले भारी लागतात ना. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. पण हो, फिश वापरताना ताजाच वापरा, कारण फ्रेश नाही तर फिश नाही. तर तुम्ही सुद्धा रेसिपी जरूर ट्राय करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.